नमस्कार. षष्ठ संस्कृत संस्कृती संवर्धन ऑनलाईन स्पर्धा संस्कृत श्लोक पठण व अर्थस्पष्टीकरण अशा या स्पर्धेमध्ये मी सुरेखा सुरेश कुलकर्णी पाचव्या गटात भाग घेत आहे. मी दोन सुभाषितांची निवड केलेली आहे. विषय आहे देवो दुर्लभ घातकः, दुर्बलता नकोच. सुभाषित पहिले. अश्वं नैव गजं नैव व्याघ्रं नैव च नैव च अजापुत्रं बलिं दद्यात् देवो दुर्बलघातकः. अर्थ असा आहे, घोडा नाही, हत्ती नाही, वाघ तर नाहीच नाही. बळी देण्याच्या विधीमध्ये बिचारा बकरा बळी दिला जातो आणि त्या ठिकाणी देवसुद्धा त्याला घातक ठरतात. म्हणजे देव तिथे असले तरी त्याचा घात होतो. स्पष्टीकरण असं आहे, यज्ञ असो किंवा काही देवांपुढे बळी देण्याची प्रथा असते. या बळी देण्याच्या विधीमध्ये आपल्याभोवती जरी अनेक प्राणी असले तरी त्यापैकी बकरा हाच बळी दिला जातो, कारण तो बिचारा दुबळा असतो, तो प्रतिकार करण्यास असमर्थ असा असतो. म्हणूनच दुर्बलता ही त्या प्राण्याला घातक ठरते असं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. याला उदाहरण म्हणून आपण समर्थ कालात पाहू शकतो. श्री समर्थ रामदासांनी आपल्या पर्यटनामध्ये किंवा उपासनेमध्ये मारुतीची मंदिरे स्थापन केली. ती शक्तिस्थाने होती. त्या ठिकाणी त्यांनी अनेक तरुणांना योग, व्यायाम आणि इतर अभ्यास यांचा सराव दिला आणि हेच तरुण, हीच पिढी त्यावेळी शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेला सैनिक म्हणून मदत करणारे ठरले. त्यांनी शक्ती प्राप्त केली, बल प्राप्त केले आणि शत्रूशी दोन हात करून आपले स्वराज्य स्थापन केले. म्हणूनच समर्थ रामदास म्हणतात, शक्तीने मिळती राज्ये, युक्तीने यत्न होतसे, शक्ती युक्ती जये ठाई, तेथे श्रीमंत धावती. याचा अर्थ शक्ती असेल तर आपण अनेक गोष्टी करू शकतो, अनेक गोष्टी उपभोगू शकतो. शक्तीमुळे आपल्याला आत्मविश्वास प्राप्त होतो आणि मग आपल्याला घात करणारे कोणीही असू शकत नाहीत. म्हणजेच शक्तीने आपला विकास होतो, आपली नक्कीच यश प्राप्ती होते. हा, आता सुभाषित दुसरे. वनानी दहतो वन्हेः सखा भवति मारुतः स एव दीपनाशाय कृशे कस्यास्ति सौहृदम. अर्थ असा आहे, वनाला म्हणजे जंगलाला वणवा लागतो, अग्नी त्यावेळी प्रज्वलित झालेला असतो, तर त्या अग्नीला वारा मदतच करतो, तो अग्नी वाढत जातो. पण तोच वारा आपल्या एका झुळकीसरशी छोट्या दिव्याला, त्या छोट्या दीपकळीला विझवून टाकतो. कारण कृश म्हणजे अशक्त, दुर्बल जे असतील त्यांना कोणीही मदत करायला येत नाही, मदतीला कोणी नसतं. याचं स्पष्टीकरण असं आहे की कुणालाही दुबळेपणा हा आपल्या नाशालाच कारण होत असतो. दुबळेपणा असू नये, तो दूर करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. समाजात असो किंवा कुठेही असो, आपण योग, व्यायाम आणि सराव यांच्या साहाय्याने सामर्थ्य मिळवलं पाहिजे, आपली दुर्बलता घालवली पाहिजे. आजकाल तर समाजात स्त्री असो किंवा पुरुष असो, आपण सक्षम असलं पाहिजे. आपल्या समोर येणाऱ्या संकटाचा प्रतिकार करण्यासाठी आपण सक्षम बनलं पाहिजे. आपली दुर्बलता आपणच दूर केली पाहिजे.
सध्या समोर आपल्याला दिसतं ते उदाहरण भारत पाकिस्तान यांच्यात जो संघर्ष चालू आहे त्यात बलाचीच प्रतिस्पर्धा चाललेली दिसते. जो अधिक बलवान तो यश मिळवणार. यामध्ये आपण असे पाहतो की बळी तो कानपिळी ही आपल्या समाजातली जी म्हण आहे तीच खरी आहे. दुर्बलतांगी असणारा आपोआपच मागे पडतो, त्याला कोणीही मित्रता देत नाही. पण जो बलवान आहे तो पुढे येतो, तो सर्वांचा नायक बनतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात, शक्तीने नेटका प्राणी वैभवे भोगता दिसे, कोण पुसे अशक्ताला कळा नाही कांती नाही. तर अशी अशक अशक्त.